तर अशा प्रकारे मी स्वतःची काळजी घेते आणि त्यामुळे माझा संधिवात खरंच कमी झाला. कोणत्याही डॉक्टरची मला ट्रीटमेंट चालू नाही आहे. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. चला, मला आहे ना बऱ्याच दिवसांपासून आहे ना खूप साऱ्या ताईंच्या कमेंट येत आहे की ताई तुम्हाला संधिवात आहे तर तुम्ही इतक्या फ्रेश दिसतात, आनंदी दिसतात, तर तुम्ही काय उपचार घेतलेले, काय पथ्य पाळतात, काय खातात, तर त्यावरती व्हिडिओ करा. तर म्हटलं चला आज आपण व्हिडिओमधून सांगू. तर खरं तर तुम्हाला सांगायचं आहे की मला कधी हॉस्पिटलमध्ये जाण्याची वेळच आलेली नाही. म्हणजे डिलिव्हरी नंतर कधी मी अशी ॲडमिट झाली नाही किंवा सलाईन घेतलं नाही, इंजेक्शन घेतलं नाही. हा छोटी मोठी दुखणं असतात ना, जसं सर्दी, पडसं, खोकला, डोकेदुखी, हे मला व्हायचं नॉर्मल, पण तरी मी कधी त्यावरती म्हणजे लगेच हॉस्पिटलला गेली नाही. तर मला बऱ्याच वर्षांनी हा संधिवात झाला. आता माझं वय आहे ना 41 चालू आहे आता. तर बऱ्याच ताई विचारत असतात ताई तुमचं वय किती, तर माझं लग्न लवकर झालं, म्हणजे 16व्या वर्षी माझं लग्न झालं. त्यानंतर मला एक वर्षांनी म्हणजे पूजा झाली, लग्न झाल्या झाल्या एक महिन्यानीच मला दिवस राहिले होते, प्रेग्नंट राहिली होती मी आणि एक वर्ष लग्नाला झालं आणि पूजाही झाली होती. तर लवकर मुलं झाली मला, त्यामुळे माझं वय जास्त काही दिसून येत नाही. तर मला कधी म्हणजे हॉस्पिटलमध्ये जाण्याची वेळच आली नाही, कारण माझं राहणं किंवा खाणं पिणं, पहिल्यापासून व्यायाम करणं, तर पहिल्यापासून मला व्यायाम करायला आवडायचं. मी खाणं पिणं पण एकदम व्यवस्थित ठेवायची, जे आपल्या शरीरासाठी आरोग्यासाठी चांगल्या गोष्टी असतात त्याच मी खायची. पहिल्यापासून माझं असंच होतं. पण गेली 3 महिन्यापासून मला संधिवाताचा त्रास झाला. तर असं नाही की आपण खाणं पिणं चुकीचं केलं किंवा मग कधी कधी आपली झोप होत नाही, रात्रीचं जागरण होतं किंवा मग खाण्याच्या वेळा थोड्याशा इकडे तिकडे होतात. आता माझं पण तेच झालेलं आहे खरं सांगायचं तर. मी सर्व काही तुम्हाला खरं खरंच सांगते, जेणेकरून हा त्रास जो मला होतोय तो तुम्हाला होऊ नये. तर गेली 3 वर्ष झाले असेल आपल्या यूट्यूब चॅनलला चालू करून, म्हणजे 3 वर्ष झालीच आहे, हे चौथं वर्ष लागलेलं आहे. तर पहिले तर व्यवस्थित होतं माझं, टायमिंग व स्वयंपाक, टायमिंग व जेवण, टायमिंग व झोपणं, आणि पहिले काही स्मार्टफोन नव्हते, त्यामुळे मग आपलं सर्व काही व्यवस्थित रुटीन चालायचं आणि संध्याकाळची रात्रीची झोप पण व्यवस्थित व्हायची. पण आता काय झालंय, 3 वर्षापासून मी मोबाईलवरती जास्त आहे, कारण व्हिडिओ शूट करणं, एडिटिंग करणं, या सर्व काही गोष्टी मी स्वतः करते आणि यामध्ये बराच वेळ जातो. आणि त्यासोबत आपण घरातली सर्व काही कामे करतो, प्रत्येकाची काळजी घेणं, प्रत्येकाला जे लागतं ते देणं, आणि हे सर्व करूनही मी स्वतःकडे कधी दुर्लक्ष केलं नाही. मी स्वतःची पण तेवढीच काळजी घेते, कारण आपण स्वतः जर व्यवस्थित असलो तरच आपण आपल्या कुटुंबाची काळजी घेऊ शकतो. हे तर खरं, आपण जर एका ठिकाणी बसून राहिलो किंवा अंथरुणावरती पडलो तर बाकीचं सर्वच घर आपल्यावरती असतं, ते पण डगमगून जातं. तर त्यामुळे मग स्वतःची काळजी घेणं तर खूप महत्त्वाचं आहे. पण झालं काय माझ्या बाबतीत, तर यूट्यूब चॅनेल चालू केलं, ठीक आहे, तिथपर्यंत बरोबर आहे. व्हिडिओ शूटिंग करणं, एडिटिंग करणं ह्या गोष्टी मला नवीन नवीन अवघड जायच्या. पण नंतर नंतर जशी मला सवय झाली तशा तशा ह्या सर्व काही गोष्टी माझ्यासाठी सोप्या होत गेल्या. पण त्यानंतर मग मी रेसिपी चॅनल चालू केला, kitchen channel, Suvarna's kitchen channel. त्यानंतर मग मी रेसिपी पण करायला लागले, म्हणजे माझं काम अजून थोडं वाढलं. रेसिपी करता करता मग बऱ्याच ताई म्हणायला लागल्या की ताई, मसाला भेटेल का आम्हाला, किंवा मग लाडू मिळतील का आम्हाला, तर अशा काही कमेंट्स यायच्या. तर मग मी बिझनेसचा प्लॅन केला डोक्यामध्ये की आपण आपल्या यूट्यूबद्वारे बिझनेस पण चालू करू, जेणेकरून आपल्याला 2 रुपये मिळतील, तर आणि आपल्या हाताने केलेल्या वस्तू सर्वांना खायला मिळतील, ज्यामध्ये कोणत्याही प्रकारचं केमिकल नाही, एकदम स्वच्छता, शुद्धतेने आणि आरोग्याच्या दृष्टीने चांगले सर्व काही पदार्थ आपण वापरून ह्या काही गोष्टी, हे काही पदार्थ आपण बनवून सर्वांना विकू शकू. तर असं माझ्या डोक्यामध्ये आलं, कारण आमची फक्त शेतीच आहे, दुसरा काही आमचा व्यवसाय नाही आहे. आम्ही शेतीवरतीच सर्व काही संसार, घर, प्रपंच चालवत होतो. तर मग म्हटलं चला आपली कला कुठेतरी कामी येते, आपण बिझनेस चालू करू, स्टार्ट करू. तर नवीन नवीन मग बिझनेस स्टार्ट केला, तर बाप्पाच्या कृपेने सर्व काही बिझनेस छान चालू झाला, ग्रोथ झाली बिझनेसची. आणि माझ्या मदतीला 2-3 ताईंना पण मी बोलवलं, मसाले लाडू चालू झाले. त्यानंतर आता दिवाळीमध्ये फराळ चालू केलं. तर थोडीशी आमची ओढाताण झाली दिवाळीमध्ये, कारण आम्ही खूप लेट सुरू केलं होतं. आणि हे सर्व काही करण्यामध्ये ना कामाचा व्याप माझा वाढून गेला. आणि ह्या कामाच्या व्यापामध्ये काय झालं, रात्रीचं जेवण लेट झालं, सकाळचं <laughs> जेवण लेट झालं. म्हणजे सकाळचे 11-12ला जेवण असतं ते 2-2:30ला 3ला करायची. तर जवळपास 1 वर्षापासून थोडंसं माझं रुटीन खूप चेंज झालं. जेवणाची वेळ राहिली नाही आणि झोपण्याची वेळही राहिली नाही. झोपायला पण मला 2-2 2:30-2:30 वाजायचे, कारण कधी कधी व्हिडिओ एडिटिंग करायला, व्हॉइसओव्हर करायला संध्याकाळचं, रात्रीचं वातावरण कसं शांत असतं ना, दिवसभर खूप आवाज असतो बाहेरचा. तर मग मी रात्रीची व्हॉइसओव्हर करायची, एडिटिंग करायची, त्यामुळे मग झोपायला पण उशीर व्हायचा. नंतर नंतर मग मला जागरण झाल्यामुळे थोडंसं त्रास व्हायला लागला आणि जेवणाची वेळ पण माझी निश्चित राहिली नाही. कधी पण भूक लागल्यानंतर खायचं किंवा मग भूक लागली तरी कामाच्या व्यापामध्ये जेवायचं नाही, असं होतं. तर तुम्ही तर तसं करूच नका, कारण मला नंतर समजलं की डॉक्टरांनी पण सांगितलं की तुमची जेवणाची वेळ आणि झोपण्याची वेळ सगळी अशी हे झालेली आहे, विस्कटली आहे. वेळेवर जेवण करा, वेळेवर झोपा, तरच तुमचं आरोग्य नीट राहील. तर मग माझ्या ते गोष्टी लक्षात आल्या की आपण कामाच्या व्यापामध्ये स्वतःकडे दुर्लक्ष केलं.
त्यानंतर मग 3 महिन्यापूर्वी माझ्या डाव्या पायाचा अंगठा आहे ना थोडासा दुखायला लागला. आधी नॉर्मल दुखत होता, आधी नॉर्मल दुखत होता, नंतर दुखणं अचानक असं वाढू लागलं. खूप अंगठा दुखायचा. तर मला असं वाटलं की आपण शेतामध्ये गेलो, काहीतरी विषारी काटा वगैरे तिथे टोचला असेल म्हणून तो दुखत असेल. तर मी डॉक्टरांकडे गेली ताबडतोब आणि डॉक्टरांनी मला एक मेडिसिन दिली. त्यावरती माझा अंगठा अर्धा एक तासामध्ये राहून गेला. नंतर मग 8-10 दिवसांनी मी असंच काम करायची. आता मला जड उचलण्याची सवय पहिल्यापासूनच आहे. तर मी गव्हाची गोणी उचलली, एका हातातच उचलली. 25 किलो गहू असतील अंदाजे, 20-25 किलो गहू मी एकाच हाताने उचलली आणि अशी वरती ठेवली टेबलवरती. माझ्या हाताचं मनगट तेव्हा दुखायला लागलं. मला असं वाटलं की आपण जड उचललं आणि नसा आपल्या ज्या नसा असतात त्या ताणल्या गेल्या म्हणून आपला हात दुखतोय असं वाटलं. मग मी डॉक्टरांकडे गेली तर डॉक्टर पण बोलले की तुम्ही जड वस्तू उचलली, नसा ताणल्या गेलाय म्हणून तुमचा हात दुखतोय. त्यावरती डॉक्टरांनी मला मेडिसिन दिली. नंतर हात पण राहून गेला. नंतर एक वेळेस मी पायऱ्या होत्या, इथे जिना होता, जिन्याने मोठं घमिलं घेतलं आणि त्यामध्ये खोबऱ्याच्या वाट्या टाकल्या, जेणेकरून उन्हामध्ये थोड्याशा म्हटलं उन्हात ठेवू, कारण त्या अशा नरम होत्या. तर मी ते उचलून पटापट जिना चढून गेली. तर जिना चढून उतरून आल्यानंतर आहे ना हळूहळू माझा गुडघा दुखायला लागला. तर मला असं वाटलं की आपण इतकं मोठं जड घमिलं घेऊन पटापट पायऱ्या चढल्या ना म्हणून आपल्या गुडघ्यावरती त्याचा भार आला आणि आपला गुडघा दुखायला लागला. मग मी डॉक्टरांना सांगितलं तसं, परत डॉक्टरांनी मला मेडिसिन दिली. अशी मी 3 ते 4 वेळेस अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टरांकडे गेली. मग मी म्हटलं चला आपल्याला हाडांच्याच डॉक्टरकडे जावं लागेल. तर त्यांनी मला सांगितलं की 3-4 वेळेस मी गेल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की यांचं एक एक हाड दुखतंय. मग ते मला बोलले की तुम्ही युरिक ॲसिड तुमचं चेक करा. युरिक ॲसिड चेक करायला मग मी लॅबमध्ये गेली. तिथे लॅबमध्ये माझं ब्लड काढून टेस्ट करण्यात आलं आणि पूजाला असं वाटले की मम्मीचं अजून बाकीचे पण रिपोर्ट चेक करू. RF फॅक्टरचं रिपोर्ट आम्ही काढला तर संधिवाताचा, तर तोही पॉझिटिव्ह आला. त्यात माझं रक्तही कमी झालं. या कामाच्या धावपळीमध्ये जेवणाच्या वेळा माझ्या निश्चित नव्हत्या, कधी मी कमी खायची, कधी खात नव्हते, कधी कधी उपाशी पण राहायची दिवस दिवसभर कामामध्ये असून. तर मग त्यामुळे माझं रक्त पण कमी झालं होतं, स्वतःकडे माझं दुर्लक्षच झालं होतं. आणि मग ते रिपोर्ट माझे पॉझिटिव्ह आले. तर मला संधिवाताचा आमवात सांगितला. संधिवातामध्ये बरेच प्रकार असतात, तर मला आमवात सांगितला. मग पूजाने मला होमिओपॅथी औषध दिलं. महिन्यातून एकदाच ते औषध घ्यायचं असतं. छोटंसं बॉटल असते छोटीशी, त्याचा ड्रॉप मला तिने 2-3 थेंब जिभेवरती चघळायला दिले होते. तर महिन्यातून एकदाच घ्यायचं असतं. ते घेतल्यानंतर मग माझे हाडे दुखायची बंद झाली आणि एनर्जी पण आली त्या औषधाने. आणि मग तिथून पुढे मग मी खूप स्वतःवर लक्ष द्यायला लागली की नाही, आपल्या जेवणाच्या वेळा निश्चित ठेवायच्या, झोपण्याची वेळ निश्चित राहू द्यायची, म्हणजे जागरण करायचं नाही आणि व्यवस्थित आहार घ्यायचा. आता व्यायाम करायला तर घरातच खूप व्यायाम होतो माझा, इकडे जाय तिकडे जाय, हे कर ते कर. तर व्यायाम करायला, योगासन करायला तर मला वेळ नाही, पण मी करणार आहे. सुरुवात तर मी करेलच. पूजा आता घरात आहे, बाळ घरात आहे, म्हणून मला वेळ नाही आहे. पण नंतर मी माझ्या स्वतःकडे लक्ष देणार आहे, योगा करेल किंवा मग व्यायाम करायला फिरायला जाईल बाहेर. तर मग मी 3 महिन्यापूर्वी माझं रक्त चेक केलं, रक्त तर 7 पॉईंटच होतं. मला अशक्तपणा यायचा, थोडंसं काम केलं का दम लागायचा आणि उभं राहण्याची क्षमता नव्हती माझ्यामध्ये, असं वाटायचं की बसून राहावं. मग मी म्हटलं चला आपल्याला पूर्वीसारखं व्यवस्थित व्हायचंय, तर स्वतःवर खूप लक्ष दिलं. मग माझा आहार थोडासा बदलला. युरिक ॲसिड कमी करण्यासाठी जे काही पथ्य पाळावं लागतं ते पण मी पथ्य पाळली आणि ॲलोपॅथी मेडिसिन मी खाल्ल्या नाही जास्त. अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टरांनी मला एकदा दोनदा दिल्या होत्या, त्याच मी खाल्ल्या. तिथून पुढे मग मी माझ्या खाण्यापिण्याच्या सवयी होत्या त्या थोड्याशा बदलल्या. बाहेरचं मी सध्या जास्त काही खात नाही, कधीतरी ठीक आहे थोडंफार, पण जास्त बाहेरचं खात नाही. आणि चहा कॉफी ते सुद्धा मी बंद केलेलं आहे. मी आता दूधच पिते, सकाळी संध्याकाळी दोन्ही टायमिंगला दूध घेते. आणि सकाळी उठल्यानंतर, पहिले तर सकाळी उठल्यानंतर ते झोपेपर्यंत काय करते काय खाते ते सांगते. युरिक ॲसिड वाढल्यानंतर आपल्याला सर्व काही डाळी बंद कराव्या लागतात. त्यामध्ये तुम्ही मुगाची डाळ आणि उसळ, मटकीची उसळ खाऊ शकता, कारण त्यामध्ये थोडंसं प्युरिन कमी राहतं, कारण प्रोटीनमध्ये जास्त प्युरिन असल्यामुळे त्याचा त्रास आपल्याला होतो. तर तुम्ही ना जास्त प्रोटीन आहार घ्यायचा नाही, कधीतरी ठीक आहे, आठवड्यातून 15 दिवसातून मुगाची डाळ किंवा उसळ खाऊ शकता, बाकी जास्त प्रोटीनयुक्त आहार खायचा नाही. दूध घ्यायचं सकाळी संध्याकाळी. मी रात्री हळद टाकून उकळून त्यात आलं टाकून ते पण दूध रात्री झोपताना घेते, त्यामुळे झोप शांत राहते. आता बरेच जण म्हणतात की रात्री दूध प्यायचं नाही, पण मला दूध पिल्यानंतर छान वाटतं, कारण आता थंडीचे दिवस आहे, तर थंडीमध्ये संध्याकाळी खूप रात्री थंडी वाजते, गरम गरम दूध पिल्यानंतर झोप पण छान येते. सकाळी चहाऐवजी दूध पिते. उठल्या उठल्या तर पहिले मी गरम पाणी उकळवते एक कपभर, त्यामध्ये आलं किसून टाकते, ते पाणी अर्ध होईपर्यंत आटवायचं, त्यानंतर ते पाणी सिप सिप करून पिते, कारण आलं आणि हळद हे दोन्ही पण पेन किलरचं काम करतं. आपले हाडं दुखतात ना, तर त्यावरती आपण मेडिसिन किंवा पेन किलर खातो ना, त्याऐवजी हे खायचं, तर ते करते. आणि जेवणामध्ये मग मी मेथी, शेपू म्हणजे थोड्याफार पालेभाज्या खाते, फक्त पालक खायचा नाही, पालक अजिबात चालत नाही युरिक ॲसिडला, टोमॅटो चालत नाही, कोणतेही आंबट पदार्थ खायचे नाही, दही, ताक, लोणचं असे आंबट पदार्थ खायचे नाही, उडदाचा पापड खायचा नाही, उडदाची डाळ, ती खायचं नाही. म्हणजे डाळीमध्ये सर्वच डाळी खायच्या नाही, फक्त मुगाची डाळ कधीमध्ये आपण खाऊ शकतो. त्यानंतर नॉनव्हेज खायचं नाही. नॉनव्हेज तर मी खात नाही, पण जे खात असाल त्यांनी खूप कमी प्रमाणात खा. महिन्यातून एखाद्या वेळेस ठीक आहे, सारखं सारखं खाऊ नका, कारण त्यामुळे पण युरिक ॲसिड वाढतं. ज्या काही भाज्या आपल्याला चालत नाही युरिक ॲसिडमध्ये त्या सांगते मी तुम्हाला. कोबी, फ्लावर, टोमॅटो, त्यानंतर भेंडी चालत नाही, बऱ्याच भाज्या चालत नाही युरिक ॲसिडमध्ये. तर मी काय खाते ते सांगते तुम्हाला. शक्यतो मी मेथीची भाजी मला आवडते, ती खाते, शेपूची भाजी खाते, कधी कधी वाल शेंगा असतात त्या खाते, शेवगाच्या शेंगा खाते. जास्त करून मी दूध चपाती, दूध भात असंही खाते, कारण काय खावं तोच प्रश्न पडतो. आणि बाकीच्या ज्या भाज्या असतात कोबी, फ्लावर जे काय आपण करतो, खायचं पण एकदम कमी प्रमाणामध्ये, म्हणजे सगळं सोडून द्यायचं असं पण नाही. ज्या भाज्या आपल्याला खायच्या नाहीत त्या थोड्याशा कमी प्रमाणामध्ये खाल्ल्या तर काही होत नाही. आणि त्यानंतर संधिवाताला पण मला फरक पडला. माझ्या आता हाडं दुखत नाही, पहिल्यासारखे अजिबात दुखत नाही, कारण मी आता माझी जी खाण्यापिण्याची पथ्य पाळते किंवा मग टायमिंगवर जेवण करते. 12:30 12पर्यंत माझं सकाळचं जेवण असतं, रात्रीचं 8:30ला असतं. तर पहिले आम्हाला जेवायला 10 वाजायचे, 10 10:30 वाजायचे आणि दुपारचे 2:30-3 व्हायचे जेवायला आम्हाला. आता मी जेवणाच्या वेळा पण निश्चित केलेल्या आहे. सकाळचं 12 12:30पर्यंत जेवण असतं आणि संध्याकाळचं 8:30च्या आतच जेवते मी, 8:30 किंवा 8:15 8 अशा टायमिंगला जेवते आणि रात्री 11ला झोपून घेते. आता 10:30 11पर्यंत तर आपली घरातली कामं आवरणं चालूच असतं. आता घरात बाळ आहे, पूजा आहे, त्यामुळे मला अधूनमधून उठावं लागतं रात्रीचं, पण 11पर्यंत ठीक आहे, 11च्या पुढे मी झोपून घेते. आणि व्हिडिओ एडिट करणं, व्हॉइसओव्हर करणं हे सर्व काही मी सकाळी करते, कारण मला रात्रीची एडिटिंग व्हॉइसओव्हर करणं शक्यच नाही आहे, म्हणून आजकाल माझे व्हिडिओसुद्धा लेट येतात. आता तुम्हाला सांगते अजून काय काय खायचं. तर मी नारळ पाणी पण बरेच पिले, कारण नारळ पाणी पिल्यामुळे मला आहे ना एनर्जी यायची. त्यानंतर इलेक्ट्रिक पावडर असते बघा, याची आपण एनर्जी पावडर म्हणून घेतो बघा, ते पाणीसुद्धा मी दिवसभरात 2-2 लिटर पाणी, 2-2 म्हणजे पातेल्यामध्ये करून ठेवायची 2 लिटर पाणी, ते पूर्ण पाणी प्यायची. आणि आपलं नॉर्मल पाणी असतं ते पण प्यायची. 3 ते 4 लिटर पाणी मी आता पिते. म्हणजे पहिले मी ना पाणी खूप कमी प्यायची, मला जास्त पाणी पिण्याची सवयच नव्हती, कारण कामाच्या धावपळीमध्ये ना तहान लागली तरी दुर्लक्ष करायची. पण असं तुम्ही कधीच करू नका. दिवसभरातून 3 ते 4 लिटर पाणी आपलं पोटामध्ये गेलंच पाहिजे. मला डॉक्टरांनी सांगितलं होतं, तुम्ही जितकं पाणी प्याल ना तितकं तुमचं युरिक ॲसिड आहे ना लघवीद्वारे बाहेर निघून जाईल. म्हणून मग मला आता इतकी थंडी पडते तरी पण मी एक एक दीड दीड तासाने पाणी पिते, म्हणजे तहान लागते मला आपोआप, मी पाणी पिते, भरपूर पाणी पिते. त्यानंतर फ्रूट खाते.
फ्रूटमध्ये पण आपल्याला आंबट पदार्थ खायचे नाही, म्हणजे जसं मोसंबी, संत्री नाही खायचंय, अननस नाही खायचंय, चिकू, केळी, सफरचंद, डाळिंब आणि अजून नारळ पाणी घेऊ शकता. असे फ्रूट आपण खाऊ शकतो. त्यानंतर दूध प्यायचे, अजून नारळ पाणी तर मी घेते. ड्रायफ्रूट खायचे. ड्रायफ्रूटमध्ये पण जास्त आंबट जे पिवळे मनुका असतात ते नाही खात मी, थोडेफारच खाते, कारण ते छान असतात रक्तवाढीसाठी, पण आंबट असल्यामुळे मी जास्त काही ते खात नाही. पण ओली खजूर, काजू, बदाम, अंजीर, अंजीर खायचं. अंजीर मेन असतं, दुधामध्ये भिजून किंवा पाण्यामध्ये भिजून खाल्ल्याने त्याचे फायदे खूप छान आहे. अंजीर हाडांना खूप छान असतं. अंजीर पण मी आणते, अंजीरही खाते किंवा मग ड्रायफ्रूटची खीर शिजवून ते पण खाते. आणि चपाती मी जास्त खात नाही, कारण चपातीमध्ये पण खूप हे असतं, कार्बोहायड्रेट असतात, तर त्याने वजन वाढतं. वजन वाढू द्यायचं नाही. वजन वाढल्यामुळे काय होतं, हाडांवरती जर चरबी साचली तर हाडं अजून दुखतात, त्यामुळे मग जास्त वजन वाढू द्यायचं नाही. तर अशा प्रकारे मी माझा डाएट करत असते. आणि आता तुम्हाला समजलंच असेल की आपण स्वतःची काळजी घेतली पाहिजे. जेवणाची वेळ व्यवस्थित ठेवायची आणि झोपण्याची वेळसुद्धा व्यवस्थित राहू द्यायची आणि आपला आहार विहार खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे आपल्याला कोणत्याही प्रकारचा आजार होत नाही. आता मला खूप म्हणजे खूप बरं वाटतंय. कोणतीही मेडिसिन नाही आहे मला, फक्त होमिओपॅथीचा एक डोस मी घेतलेला आहे, महिन्यातून एकदाच पूजा मला देते. रोज रेग्युलर मी मेडिसिन अजिबात घेत नाही. होमिओपॅथीमुळे मला जरा फरक पडला आहे. अजून पण मला खूप छान वाटतंय, फ्रेश वाटतंय, कारण आता मी माझा आहार विहार छान घेते. साजूक तुपाचा वापर मात्र आहारामध्ये रोज ठेवा. मी रोज साजूक तूप आहारामध्ये वापरते आणि खाते. तर अशा प्रकारे मी माझी स्वतःची काळजी घेते. त्यामुळे आता माझी जी मोठी मोठी सांधे आहे ना, ते दुखायचे पूर्ण बरे झाले. फक्त 15-20 दिवसातून अधूनमधून मी खूप जास्त जर काम केलं तर माझ्या बोटाची जी हाडे आहे ना ती दुखतात कधी कधी आणि सुजतात. तर मी जास्त गार पाण्यामध्ये हात घालत नाही, कारण आता थंडीचे दिवस चालू आहे, तर संधिवाताला आहे ना थंडीमध्ये ना खूप जपावं लागतं. हातामध्ये कायम सॉक्स घाला, पायामध्ये सॉक्स असू द्या. आता मी पायामध्ये सुद्धा आता आहे ना माझे घरात वापरण्याचे चप्पल बूट आणलेले पूजाने मला ऑनलाईन घेतलेले, तर ते कायम माझ्या पायामध्ये सतत असतात. काम करताना, स्वयंपाक करताना घरातल्या घरात मी ते घालते, कारण मी बिना चप्पलचा किंवा बिना सॉक्सचा पाय असा फरशीवरती ठेवू शकत नाही. त्यामुळे पायांच्या बोटांना असा आराम मिळतो, उष्णता पाहिजे आपल्या पायांना, हातांना, कारण गार पाण्यामध्ये सारखा हात घालून पाय घालून आपले हात सांधे खूप जास्त दुखतात. म्हणून मग मी काही काम करायचं असलं किंवा किचन ओटा साफ करायचा असला, शेगडी साफ करायची असली तर मी गरम पाणी करते, कडक पाणी करते, गरम पाणी करते, त्यातच हात घालते आणि मग स्वच्छ करते सर्व काही. घरातल्या फरशासुद्धा मी गरम पाण्याने स्वच्छ करते, क्लीन करते.
म्हणजे गरम पाण्याचाच वापर करते. आता सध्या थंडी, तर थंडीमध्ये खूप जपावं लागतं, अंगामध्ये स्वेटर घालायचं, म्हणजे स्वतःला जितकं आपण उष्ण ठेवू ना तितकं चांगलं. तर ह्या सर्व काही सवयी मी आता स्वतःला लावून घेतलेल्या आहे, कारण मला स्वेटर घालायला अजिबात आवडत नव्हतं, पण आता मी स्वेटर घेतलं माझ्यासाठी आणि काय सकाळी सकाळी आणि संध्याकाळी घालते, दिवसभर नाही घालत, पण सकाळी सकाळी संध्याकाळी झोपताना मी ते घालते. तर अजून काही डाएट करायचा मी तुम्हाला रोज व्हिडिओमधून सांगतच जाईल. तर अशा प्रकारे मी स्वतःची काळजी घेते आणि त्यामुळे माझा संधिवात खरंच कमी झाला. कोणत्याही डॉक्टरची मला ट्रीटमेंट चालू नाही आहे, फक्त पूजाने मला जे औषध दिलं तेच चालू आहे, ते पण महिन्यातून एकदाच घ्यायचं आहे. म्हणून मग मी आता स्वतःला खूप मेंटेन ठेवलेलं आहे आणि मला खूप छान वाटतं. तर अशा प्रकारे तुम्ही पण तुमची स्वतःची काळजी घ्या, जेणेकरून पुढे 40 नंतर जे आपल्याला आजार लागतात ना ते लागणार नाही. तर चला आता हा व्हिडिओ इथे संपवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्या पुन्हा नवीन व्हिडिओसह भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.